शिवबाबा वाघ प्रतिष्ठान, पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक आयोजित शहादू शिवाजी वाघ स्मृती राज्यस्तरीय तिसरा साहित्य कलाकृती पुरस्कार वितरण सोहळा शिर्डी येथे संपन्न. येवला तालुक्यातील पिंपळगाव जलाल येथील शिवबाबा वाघ प्रतिष्ठान आयोजित शहादू शिवाजी वाघ स्मृती राज्यस्तरीय तिसरा साहित्य कलाकृती पुरस्कार वितरण सोहळा मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी शिर्डी येथील साई सृष्टी लॉन्स येथे संपन्न झाला. पुरस्कार सोहळ्याचे हे तिसरे वर्ष होते. या सोहळ्यासाठी राज्यभरातील साहित्यिक उपस्थित असल्याचे अध्यक्ष संजय वाघ यांनी कळविले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार येथील पाठ्यपुस्तकातील कवी शशिकांत शिंदे यांनी अध्यक्षस्थान भूषवले, तर महात्मा गांधी विद्यामंदिरचे कला आणि वाणिज्य महाविद्यालय येवला येथील प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे यांच्या हस्ते फीत कापून साहित्य कलाकृतीवर पुष्पवर्षाव करून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी प्राचार्य भरत बिडवे, प्राध्यापक रवींद्र मालुंजकर, पुणे येथील येरवडा कारागृहाचे पी एस I Revannath Kanade, नाशिकचे प्रोफेसर डॉक्टर धीरज जालटे, मुंबईच्या लेखिका पल्लवी परुळेकर बनसोडे, नांदगावच्या काव्यत्री प्रतिभा खैरनार, नागपूरच्या प्राध्यापक डॉक्टर निवेदिता राऊत, गौरव प्रकाशनचे बंडकुमार धवने, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष सोनवणे, राम गायकवाड आणि वाघ परिवार यांच्या हस्ते साहित्य कलाकृतीवर पुष्पवर्षाव करण्यात आला. साहित्य पुरस्कार प्रसंगी कलाकृतीवर पुष्पवृष्टी करून कलाकृतीचा सन्मान करणे हा महाराष्ट्रातील अभिनव प्रयोग प्रथमच झाल्याचे मत सर्वच प्रमुख अतिथींनी व्यक्त केले.
ही आगळी वेगळी भेट शिवबाबा वाघ प्रतिष्ठानच्या वतीने आजचे उद्घाटन आदरणीय प्राचार्य भाऊसाहेब गमे सर यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होते आणि आजचे प्रमुख अतिथी या कार्यक्रमामध्ये, या उद्घाटन सत्रामध्ये सहभागी झालेले आहेत.
हो, जवळ जवळ जरा.
साहित्य.